व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 135 वर्षांहून जुनी पुरातन अशी गुरुचरित्र पोथी दाखवणार आहे. नमस्कार मंडळी, ही 1890 साली स्थापन केलेली दत्तमूर्ती आहे. विशेष म्हणजे या दत्तमूर्तीमध्ये ब्रह्मदेवाचे दोन्ही डोळे दिसत आहेत आणि महेशाचे पण दोन्ही डोळे दिसत आहेत. अशी ही मूर्ती आपण उजव्या सोंडेचा गणपती, डाव्या सोंडेचा गणपती कसं म्हणतो तसं ही मूर्ती क्वचितच तुम्हाला अशी बघायला मिळेल की ज्याचे सहाही डोळे दिसत आहेत. आणि ह्या मूर्तीच्याच बरोबर इथे खाली गाय पण आहे. ही गाय आहे, ही गाय आहे. आणि त्याच्यानंतर इथे वेदाचं प्रतीक म्हणून श्वान आहेत, हे दोन श्वान आहेत. आणि या मूर्तीच्या हा इथे पाश आहे, हा इथे शंख आहे, हे इथे त्रिशूल आहे, हे त्रिशूल आहे. त्याच्यानंतर हे डमरू आहे, काय त्याच्यानंतर इथे कमंडलू आहे, हा कमंडलू आहे. आणि इकडे जपाची माळ आहे. असं ही तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत दत्ताची मूर्ती आज गुरुपौर्णिमेनिमित्त खास हा व्हिडिओ बनवत आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा. 1890 साली असं म्हणतात की आमचे काका सांगायचे की त्यावेळची 75 रुपयाची ही मूर्ती आहे. श्री गुरुदेव दत्त. ज्यांना व्हिडिओ आवडला त्यांनी श्री गुरुदेव दत्त असं कॉमेंट करा. मूर्ती आहे, गुरुचरित्राची पोथी आहे. ही जवळजवळ 136 वर्षापूर्वीची आहे. याच्यावर तुम्हाला साल दिसतंय आणि शके पण दिसते. अशी ही गुरुचरित्राची पोथी, त्याचं सध्या पारायण सुरू आहे.